नमस्कार, माझे नाव हेमा अशोक शिंदे. माझ्या मुलाचं नाव पुष्कर अशोक शिंदे. या नवसह्याद्री ग्रुप ऑफ एज्युकेशन या संस्थेबद्दल मला खूप काही सांगावंसं वाटेल. माझा मुलगा इथं शिकतो. ENTC हा त्याचा ग्रुप आहे आणि या कॉलेजबद्दल सांगायचं म्हटलं तर अतिशय डोंगरात जरी कॉलेज असलं तरी पण मुलांना आरोग्यदायी असं आहे, वातावरण नॅचरल असं आहे आणि त्यामुळं मुलांचं मन रमण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर या कॉलेजचं एज्युकेशन अतिशय चांगलं आहे. फीडबॅक दरवेळी घेतला जातो. मुलगा जरी अबसेंट राहिला तरीसुद्धा लगेच त्याचा फीडबॅक घेतला जातो. तसंच अध्यात्माचं शिक्षणसुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहे. त्यामुळं मुलांना इतर ज्या काही वाईट सवयी लागू शकतात, हे वयच असं आहे की ह्या मुलांना वाईट सवयी लागू शकतात, तर त्या सवयीपासून रोखण्यासाठी हे जे कॉलेज आहे ते अतिशय अनमोल अशी मदत करत आहे हे अध्यात्माचं शिक्षण घेऊन. त्याच्यामुळं मला या कॉलेजबद्दल खूप काही सांगावंसं वाटत असलं तरीसुद्धा अगदी एक पुस्तक होण्यासारखं हे कॉलेज आहे असं मला वाटतंय. 6 महिन्यातच माझा जो मुलगा आहे तो या कॉलेजमध्ये टॉप करू शकला, ही माझ्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. Thank you.